आय, अगं सुनबाई, किती जोर जोरात चाललीस? नव्या नवरीनं हळून चलाव आणि पदर घे की.
हो हो हा हा
घरात मोठे वडीलधारी माणसं आत. घे अजून अजून घे ग, झाकून घे.
हम्म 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 अहो सासूबाई, कुठं दिसत लागले की?
हां. I I.
सुनबाई, या चारी लेकराचा अभ्यास घे बरं.
हो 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 हो. करा हा? हो हो.
मामी आणली मामी, हा हे सांगा.
कर की काट्या शेमड्या नाकाच्या.
मामीनं मारलं ना. अगं खाली का बसली सुनबाई?
नाही हो, तुम्ही शंभर लोकांच्या पाया पडायला लावलाय ना, मग त्याच्या पायापाशीच बसतो, म्हणजे इथल्या इथं मुंडकं टेकवायला सोपं जाते. <laughs>
माहिती काय पोरगी आहे का माय. सुनबाई, घरी दहा बारा पाहुणे आले बरं, स्वयंपाक कर पूर्णाचा चांगला हो.
हा सासूबाई. हा हा, दहा लोकांचा मी एकटीच करू का?
चांगला.
बरं बरं, तुम्ही सगळे आयतं खाता. हा, खा खा. अहो अहो अहो, ए भैरास काय?
कोण होय ग वरडालेलं?
<laughs> अहो. हा आई, माय काहीच कर म्हणा चले कोण्या घरी दिल्या मला इथं सासू निसते आहे की नाही मला काम लावाली. ते नंदाचे लेकर निसते क्या म्या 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 कर मामी मामी करत राहतात अक्षय. निसता मला गटा आलाय, मला घेऊन जा र. नवरा बी तसाच आहे.
कोणाला बोलायली?
हा हाय हा, सासूबाई माझी आहे ना, लई माझी काळजी घेतात हो. हा हा, बोला बोला बोला.
बस, नाटकं करू नको. आम्ही सगळं ऐकले. आमच्या चाड्या करायली सारख्या, आणखी तोंडवर करून म्हणालीस काय ग तू?